नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून जी आर निर्गमित दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस. राज्य कर्मचाऱ्यांना निर्णयामध्ये नमूद योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की राज्य सरकारी कर्मचारी समूह वैद्यकीय अपघात विमा योजना लागू करण्यात आली आहे. सदरची योजना अंतर्गत विमा दाख दाता दाखल करताना शासन निर्णय दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामधील जोडपत्र क्रमांक पाच मध्ये विहित करण्यात आलेल्या कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तथापि सदर विमा दावे अदा करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन सदर जोडपत्रामध्ये नमूद कागदपत्रासोबत पुढील नमूद करण्यात आलेल्या अटी शर्तीचा समावेश करण्यात आला आहे. एक, यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जर कोणी सदस्याने नामनिर्देशन पत्र दिले नसेल अशा प्रकरणी त्याने दिलेल्या नामनिर्देशन पत्र पूर्तता अथवा अंशतः अग्राह्य असेल तर वारस प्रमाणपत्र, उत्तराधिकारी प्रमाणपत्र दाखल करण्याचे तसेच वारस प्रमाणपत्राप्रमाणे नमूद वारसदारापैकी विमादाता रक्कम उचित व्यक्तीस अथवा विभागून देण्याकरिता कार्यदंडाधिकारी यांच्यासमोर निर्गमित करण्यात आलेल्या संमतीपत्र पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर व वारसदार अज्ञात असल्याप्रकरणी बंधपत्र पाचशे रुपये स्टॅम्प पेपरवर दाखल करणे आवश्यक असणार आहे. दोन, कागदपत्रे कार्यालयीन साक्षांकित करणे आवश्यक असेल. तसेच अपघात विमा दाव्याची रक्कम योजना सदस्य नामनिर्देशन व्यक्तीस प्रदान करण्याकरिता त्यांच्या रद्द करण्यात आलेल्या मूळ धनादेश ज्यावर लाभार्थी नाव असणे आवश्यक असेल. दोन, एस डी एम व अंतिम तपासणी अहवाल चारशे व ती दाखल करण्यात आली नसल्यास आकस्मिक मृत्यू झाल्याची दाखल करण्यात आले असल्यास उपविभागीय दंडाधिकारी यांचा आदेश सादर करणे आवश्यक असेल. चार, नियम अधिनियम एकोणीसशे अडोतीस कलम चौसष्टचे नियम काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक असेल. जर विमा वर्गणी कपात नसेल अशा प्रकरणी विमा दावा ग्राह्य धरला जाणार नसल्यामुळे नमूद करण्यात आले आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.